बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक द. स. काकडे लिखित एक कथा, रात चांदणी. रात चांदणी, सारं चांदणं टिपूर पडलेलं. चांदण्यात सहारा मांडवी नदी काठ नाहून निघालेला. सारा आसमंत धुंद होऊन गेलेला. मांडवी नदीकाठचं उंच कळसाचं मंदिर ध्यानस्थ होऊन बसलेलं. मंदिराच्या पलीकडच्या दूरच्या बाजूलाच सोनचाफ्याचं मोठं झाड तर पार वेडावून गेलेलं. त्या सोनचाफ्याखाली सुबरी उभी. सोनचाफ्याचा सुगंध शरीराला व्यापून उरलेला. सुबरीनं हलकेच आपल्या नाकातल्या मोत्याच्या नथीवर टिचकी मारली आणि नदीच्या कुशीत ठाण मांडून बसल्या केवड्याच्या बेटात सळसळ झाली. सुगंधाचं मोहोळ उठलं आणि साऱ्या आसमंतात दरवळलं. केवड्याच्या बेटातनं कुणी सुगंधाचं मोहोळ उठवलं? वाऱ्यानं की कुणा खुळ्यानं? तिनं डोळ्यांच्या भोयाने धनुकली ताणली. डोळे रोखून पाहिले आणि ती चमकली. चांगली 6 फूट लांबीची नागिन तिच्यापेक्षा कितीतरी मोठ्या दांडार नागराजाबरोबर केवळ शेपटीवर उभी राहिली. केवड्याच्या सुगंधाचा हा प्रताप. त्यांच्या देहाला देह भिडले. एकमेकाला करकचून विळखा घातला गेला. धुंदपणे सुबरी त्या अनोख्या मैथुनानं आसुसलेली. थोडी थबकलीही. तिनं पाय उचलला, पण ती हो नकोच्या सीमारेषेवर अडखळली आणि सोनचाफ्याच्या कवेत बसणाऱ्या खोडाभोवती तिने हात फैलावले. मिठीच मारली. पाय पुढं झाले. पुष्ट नितंब पुढे सरले. झाडाला ती लगटलीच गच्च वेलीसारखी. आणि आणि रानात धुंद शीळ घुमली. सुबरीनं झाड मिठीत घेऊन ती शीळ ऐकली आणि तिच्या जीवाच्या कानात ती रुतली. नागराजानं सुखातिशयाच्या काठावर उभं राहून न घातलेली ती शीळ, त्या मदनमस्त चांदण्यात सर्प मैथुनाच्या इशाऱ्याची ती शीळ, आणि त्यात पर केवड्याच्या सुगंधाचं मोहळ उठलं. सुबरीच्या डोक्यावरून त्याचवेळी पदर घरंगळला. मोकळ्या केश संभारात वरून सोनचाफ्यानं फुलांची वृष्टी केली. समोर नागिन नागराज मैथुनात रममान, विळखे घट्टावलेले, आणि सुबरी स्वतःला विसरली.
तिच्यातलं तारुण्य ढवळलं गेलं, त्याला भरती आली, लाट उठली. तिला लाट थोपवता येईना. मिठीत सोनचाफा आहे ती विसरली. चोळी गच्च दाटली आणि चोळीची गाठ सुटली. तो उन्नतपणा पाहून सोनचाफा फुलला आणि सुबरीच्या मिठीत तोही गुदमरला. तो मौशार स्पर्श, यौवन स्पर्श, सोनचाफा रंगला. वरून फुलांची वृष्टी झाली. अचानक सोनचाफ्यावर कोण? कसा एवढा सोनचाफ्याचा वर्षाव की सोनचाफा पागल झाला? पागल होणारच. पागल सोनचाफ्याला सुबरी कितीतरी वेळ आपल्या मिठीत कुरवाळीत होती. कितीतरी वेळ ती बेभान अवस्थेत होती. मिठीत पुरुष की दुसरे कोण हे ती विसरलीच. सारा कल्पनेतला शृंगार तो. ती धुंदी थोडीशी ओसरल्यावर खरा प्रकार तिच्या लक्षात आला. आपण केलं काय? तारुण्य कुंभ सोनचाफ्याच्या स्वाधीन केला. तिनं लुगड्याची सैलशी निरी चाचपली आणि तिची तिलाच लाज वाटली. सोनचाफ्याशी मैथून, सोनचाफ्यालाच आपण जिवंत पुरुष कल्पून मैथुनात रत झालो. आणि तिला हसण्याचा आवाज झाला. कोण हसलं? रान हसलं की सुखात रमलेला नागराज हसला की की केवढ्याचं सुगंधी बेट हसलं? तिला समजेना कोण हसलं. बहुतेक सोनचाफ्याचं झाडच हसलं असावं, कारण त्यानं स्त्री भोगली, त्या सुखानं तो बेहोश झाला असावा. तारुण्यवतीच्या देहावर तो गुदमरलेला हसणारच की. तिने आपल्या देहाला बोल लावला, मेल्या देहा, असा का मैत्रून जातोस? जरा थांब, त्याला येऊ देत. मग येथे वृक्ष मैथुनानंतर आता येईलच तो. तो तो तरी कोण? एक साधा नावाडी, ना जातीचा ना पातीचा, पण देहानं आडवा तिडवा भरलेला, कोरीव मांसल शिल्प जणू, गव्हाळी वर्ण, ओठावर कृष्ण पताका फडफडलेली आणि तारुण्यात आलेला नागराजागत भेदक डोळे. कुणीही पाहून त्याला मोहित व्हावं आणि विवस्त्र देह त्याच्या अधीन करावा. कपर्दिकेश्वराजवळचं बाप्पाचं गायरान पाहण्यासाठी म्हणून ती हिंडत होती, तर अचानक पाऊस बरसला आणि आणि गायरानातल्या मोरांचा पिसारा फुलारला. त्यांच्या केकांचा आवाजही दुमदुमला. त्यात एका तरण्या बांड कालवडीने माज केला. तिने शेपूट उंचावलं आणि ती चौखूर उधळली. साऱ्या गायरात तिने गोंधळ माजवला. सबुरीला हे नवीन होतं. म्हाताऱ्या अनुभवी गुराख्याला तिने विचारलं तर तो हसला. मागाहून बोलला तो, पोरी कालवडीनं माज केलाय, तिला मस्ती आलीय.
मग तिला दोरीनं बांधून ठेवायचं. छ्या, आता तिची मस्ती खोंडाकडून चिरायला पाहिजे, नाही तर अशीच खुळ्यागत दिन रात ती गायरानात गोंधळ माजील. गुराख्यानं दुसऱ्या रानातला माजलेला अंडील खोंड आणला आणि त्या कालवडीवर सोडला आणि कालवड शांतपणे उभी राहिली. तिचा देहभोग पाहून सुबरी साफ झाली. तिच्यात मस्ती संचारली. गायीची मस्ती जिरली आणि सुबरीची मस्ती उसळली. ती वेडावली. काय करावं? बाप वतनदार, खानदानी, सुबरी उफाड्या शरीराची, डबल हाडाची, अंगानं मागून पुढून गच्च भरलेली. तिच्या वतनदार बापाला तिच्या शरीराच्या लायकीचा आणि खानदानी कुळातला जावईच मिळत नव्हता आणि म्हणूनच तिचं लगीन व्हायचं राहिलं होतं. तारुण्यानं भरलेली सुबरी चिकावर आल्या बेंद्रीच्या दाण्यागत टचटचली होती आणि म्हणूनच त्या मैथुनानं तिला देहभोगाची इच्छा झाली. दिवसा अवेळी भूक लागली. ऐन एकांत रानात तिनं तरण्या कालवडीची ती मैथुन क्रीडा पाहिली आणि ती पागल पागल बनली. तिला खालीही बसवेना आणि उभे राहताही ना. गडाबडा लोळावंसं वाटलं तिला. म्हाताऱ्या अनुभवी गुराख्यानं तिची खळबळ ओळखली, पण तिला बोलणार काय? त्यानं तिला वाड्यावर जायला सांगितलं. होय, नाहीतर रानात नको ते अघटित व्हायचं. मांडवी पुराणं भरलेली. वरच्या डोंगरात बराच पाऊस झाला होता, त्याचा तो परिणाम होता. म्हणून ती खालच्या डोहाजवळच्या होडीजवळ आली आणि पाऊस पुन्हा बरसू लागला. गाय रानातल्या खोपीत आसरा घ्यावा तर परतण्याची इच्छा नव्हती. वाड्यावर जाणंच योग्य नव्हतं. त्यात तिचं तारुण्य ओलचिंब झालेलं, न्हावून निघालेलं. तिनं नावाड्याकडं पाहिलं. तो होडी पैल तीरावर न्यायला तयार होता. होडीवर नेहमीचा म्हातारा नावाडी नव्हता, तर त्याचा तरणा बांड थोरला पोरगा होता. ती नुसती त्याच्याकडे पाहत राहिली. त्यानं तिला ओळखली. नदी पलीकडच्या सारणी गावची ती. बाप वतनदार तिचा, खानदानी पोर. त्यानं खाली मान घालून म्हटलं, पल्याड जायचं का नाही? वय. ती अस्फुटली. तिच्या पुढं अजून फळकर कालवड आणि तिची जिरवणारा खोंड होता. बसा होडीत. आणि त्यानं वल्ला हातात घेतलं. तसं ती म्हणाली, तुझा बाप नाही होडीवर आज. त्याला आता काम होत नाही. काल वल्ल मारताना रगात वकला त्यो, म्हणून आजपासून मीच.
त्यानं नजरेला नजर दिली. त्याच्या नजरेचे पंख चोरून सुबरीच्या गाठीच्या चोळीवर भिरभिरले. मग तिला समजलं, हा नवा नावाडी शरीराने खूप भरदार, पण कुणाशी जास्त न बोलणारा, वाळट्या पाचोळ्यावरही पाय न देणारा, मनातलं गुपित दुसऱ्याला न सांगणारा, म्हणजे म्हणजे सोयीचाच. होडी मधल्या धारेत आली तेव्हा होडी वल्हवताना नावाड्याच्या दंडाच्या बेटकुळ्या टरारून फुगल्या. वाढलेल्या केसाला बांधलेला त्याचा डोक्याचा रुमाल घामानं भिजलेला, त्याचा श्वास वाढलेला. ती मंतरली. त्याच्या उघड्या पडलेल्या गव्हाळ वर्णाच्या पिळदार देहशिल्पाकडे ती पाहतच राहिली आणि तिच्या डोळ्यांसमोर गायीची मस्ती जिरवणारा खोंड उभा राहिला. किती मस्तवाल होता तो. गाय वाफाडलेली, देह सुखासाठी आपली ही तीच अवस्था. आपली मस्ती जिरवायला असाच असाच खोंड हवा. आणि तिनं नावाड्याला डोळ्यानं पिऊन टाकलं. गुराख्यानं वाड्यावर जायला सांगितलं तर मध्येच तिला अशी भूल पडली तरण्या नावाड्याची. आजच असं का? का या नावाड्याशी पूर्वजन्मीचे लागे बांधे? काही सबब? कोण कोण हा आपला आपल्या हक्काचा देह सोबती असाच कोठेतरी बसला असेल, त्याच्या मालकीचा आपला हा देह. पण आपण तो दुसऱ्याच्या हातात देण्याचा विचार करतोय. त्याशिवाय आपली मस्ती कशी जिरणार? अनुभवी गुराख्याचे शब्द तिला आठवले. पोरी, कालवडीची मस्ती खोंडाकडून जिरायला पाहिजे, नाही तर अशीच खुळ्यागत दिन रात ती गायरानात गोंधळ माजवील. आपली ही तीच अवस्था. आपणाला देहभोग मिळाला नाही तर? तिनं सारणी गावातील प्रत्येक तरणा ताटा तिच्या वयाचा निहाळला, पण तिच्या डोळ्यांसमोर कुणीच येईना. तिच्या देह लायकीचे कोणीच दिसेना. नावाडी कसा रगदार, कसा भरदार. तुम्हाला उतरायचं नाही का? होडी पैलतीराला लावत तो बोलला. उतरेन रे, तुला का घाई? आणि ती परत आसुसलेल्या नजरेनं त्याचा पिळदार देह पिऊ लागली. तिनं चौकशी केली, लगीन झालं तुझं? झालं होतं. काय? बायको पळून गेली, तो अपराधी स्वरात बोलला. का पळून गेली? ती विस्मयानं चकित होऊन बोलली. मला ह्याबाबत छेडू नका, तो बोलला आणि त्यानं आपली नजर दूरवर कुठंतरी गुंतवली. सुब्रीला वाटलं, बरं झालं याची बायको पळून गेली, म्हणजे हा देहभोगासाठी आसुसलेला असणार, आपल्या जाळ्यात गवसणार हा.
तुझं नाव कळलं पाहिजे मला, ती अधिकारानं बोलली. तो नाव सांगणार तर ती मध्येच बोलली, तुझं नाव मला कळलं पाहिजे, पण माझ्या कानात नाव सांगायचं. तो वेडाच, तो बोलला नाही. नावाडी मर्यादा ओळखणारा. त्यानं तिच्या कानात नाव सांगितलं नाही. आपण तिच्या कानात नाव सांगितलं तर तिची आपली घसट पाहून आपल्या वतनदारीत घोड्यावर बसून रुबाबात हिंडणारा, जवळ दुनकी बंदूक वापरणारा तिचा बाप गप्प कसा बसेल? एका घावात दोन तुकडे. तुम्ही पावसात भिजून चिम झालात, वाड्यावर बेगीन जा अन चोळी लुगडे बदला. सुब्रीला वाटलं आपण ओले चोळी लुगडे फेडावे, विवस्त्र व्हावं आणि चोळी लुगडे मांडवीच्या पुरात फेकून द्यावं आणि नावाड्यासमोर मस्त नाचावं. म्हणजे त्याच्यातला पुरुष पेटेल, भुकेला पुरुष आपल्या विवस्त्र देहाला भिडेल आणि आणि खोंडागत. तुला का माझ्या चोळी लुगड्याची काळजी? ती लटकेच रागावली. तुम्ही आजारी पडचाल. आणि सुब्री पुढे झाली. तिची नजर ऐल तीरावरनं पैल तिरी भिरभिरली. जवळपासच्या झाडीत कोण आहे का याचा तिनं अंदाज घेतला. कुणीच दिसत नव्हतं. गायरानातला गुराखीही घोंगडीची खोळ डोक्यात अडकवून शेजारच्या रानातला खोंड बळेबळे झाकून लावत होता, पण त्याला इकडचं काहीच दिसत नव्हतं. तिनं उचल खाल्ली, पुढे सरली, तसा नावाडी मागं सरला. इथे बघ. मी काय बी बघणार नाही. मला कह्याला मोहात पाडतेस? तो एकेरीवर आला. मग मी काय करू? गायरानात नको ते पाहिलं आणि देहानं बंड केलं. देहाला भूक लागली आणि तुला पाहून ती वाढली रे नावाड्या. लगीन कराय सांग वतनदार बापाला, तो थंड आवाजात बोलला. बाप दरवर्षी लग्नासाठी हिंड हिंडतोय, पर त्याला जबरदस्त तरणा पुरुष सापडत नाही. आणि ती परत पुढं झाली. नावाड्याला ती भिडली. तिनं त्याचे दोन्ही हातच पकडले घट्ट. चल झाडीत. ती त्याला ओढू लागली. तो झाडीतून तिच्या नावाचा आवाज घुमला. तिनं घाईनं त्याचा हात सोडला. तू पळ आता वाड्यावं, नावाडी भेदरून बोलला आणि त्यानं होडी पाण्यात लोटली. ती तळमळून बोलली, ह्या तरण्या ताट्या देहाची शपथ आहे तुला, आज रातच्याला भेटशील? आज चांदणी रात, कुणी पाहिलं? त्यानं जाणीव करून दिली. कोण पाहणार? ते बघ, ते बघ, कपर्दिकेश्वराचं मंदिर दिसतंय. त्याच्या पलीकडच्या दूरच्या बाजूचं सोनचाफ्याचं झाड. रातपर्यंत पुराचं पाणी वसरेल. मी सोनचाफ्याखाली भर रातीला उभी राहीन. आला पाहिशील.
पण तुहा वतनदार बाप, तुला का त्याचं भ्याव? त्याला चुकून येईन मी, मग तर बास. आणि त्यानं कसाबसा होकार दिला. पण अजूनही त्याचा तपास नव्हता. सकाळी कालवड खोंडाच्या मैथुनात आपण वेडावलो आणि आता सर्व मैथुनानं वाहवत गेलो. तारुण्यात असेच प्रसंग का दृष्टीस पडावेत? काय उद्देश? काय देहभोगाची जादू? या माणसानं जनावरानं साऱ्यांनी वेड होऊन जावं. ह्या वेडामुळंच वाड्यावर सगळ्यांचा डोळा चुकवून नदीचं ओसरलेलं पाणी तुडवून आपण येथे सोनचाफ्याखाली उभे. आता फक्त त्याची वाट पाहायची. पावलं वाजली. सुब्री तयारीत. आता आल्याबरोबर त्याच्या मानेभोवती हात टाकायचे. त्याच्या आपल्या कमरेभोवती हात पडतील. तो आपल्याला कवेत घेईल. मघाशी आपण सर्पमैथून पाहून सोनचाफ्याला कवेत घेतलं, अगदी तसं. त्याची घट्ट मिठी, दोन्ही देह एक होतील, जरासंघाच्या देहासारखे. तो दूरवरून शांतपणे चालत होता. त्याच्या पायात वेग नव्हता. जणू तो वधस्तंभाकडे चालत येतोय. असा कसा हा पुरुष? सुब्री मनात बोलली. पण आता त्याला दुखवून चालणार नव्हतं. त्याच्याकडून सुख मिळवायचं होतं. तो जवळ आला तेव्हा त्याची छाती धडधडत होती. सुब्री पुढे मान खाली घालून तो उभा राहिला. सुब्री पुढं सरली. तिनंच त्याच्या मानेभोवती आपले नाजूक हात गुंफले. तसा स्वतःची सुटका करीत म्हणाला, मी येणार नव्हतो. का? धाडस होत नव्हतं. सुब्री चिडली. असा कसा हा पुरुष? ती त्याला आव्हान करते सकाळपासनं, तर तो मागे मागे सरतोय. पण आजच्या ह्या चांदण्या रात्री त्याला सोडायचं नाही. तारुण्याची मस्ती आज जिरवायचीच. आपण जरा लांब जावं, तो म्हणाला. का? ती त्याच्या ओठाकडे ओठ नेत बोलली. इथं कुणीतरी पाहेल आपल्याला, जरा आड बाजूस. आता इथं कोण येणार सोनचाफ्याखाली इतक्या राती? सुब्रीनं समजूत घातली. पण तिला माहीत होतं, रानसुद्धा आपलं उघडं शरीर पाहण्यासाठी पुरुष बनून येईल. समोर उभं राहून हात जोडील. आपल्या तरुण देहाची ही जादू आणि हा भला पुरुष मागं सरतोय. तिला काहीच सुचेना. नावाड्याच्या देहस्पर्शानं ती पुरती पुरती वेडावली. शरीर सुख मिळवायच्या उत्कट अवस्थेत ती पोहोचली. सारा देहच तिनं नावाड्याच्या अधीन केला आणि नावाड्यातला सकाळपासून थंड असलेला पुरुष चेवू लागला.
सुबरीच्या कमरेभोवती त्यानं आपलं दणकट हात लगटून तिला आपल्या देहाशी भिडवलं. सुबरी आणखी लगटली. नावाडी पुढं सरला. देहभोगाची उर्मी नावाड्यात संचारली आणि आणि रानात नागराजाची शीळ घुमली. सुगंधाचं मोहळ परत उठलं. सोन चाफ्याची फुले दोघांवर जोरानं टपकली. चांदण्याची मदिरा झाली आणि आपल्याच कामभुलीत एकरूप होणारे ते देह धुंदीत रंगणार तोच आवाज झाला. कोण ते? तशी दोघांची धुंदी खाडकन उतरली. दोघे कावरे बावरे झाले. पुराव्यासह त्यांना कोणी पकडलं? ते विलग झाले. सबुरी आणि नावाडी धडधडत्या उराने इकडे तिकडे पाहू लागले, पण जवळपास कुणीच दिसत नव्हते. कुणी हाक मारली? नावाडी पुटपुटला, जातो मी, जरा थांब रे, कुणी दिसतच नाही, मला तर हा भास वाटतोय. आणि त्यावर हसणे ऐकू आले. आ, हसले? कोण हसले? सोनचाफा हसला? मग हा त्याला मिठीत घेतलं आणि आता ह्या पुरुषाला घेतलं, म्हणूनच का हा बेटा आपल्याला हसतोय? हस हस बेट्या, देहभोगासाठी मी तडपडते रे. तोच सोनचाफ्यावरून कोणीतरी उतरलं. कपर्दिकेश्वराचा पुजारी होता तो. त्याला पाहून सुबरी चाचरली. तिच्या बापाच्या वाड्यावर कधीमधी सत्यनारायणाच्या पूजेला येणारा पुजारी, कपर्दिकेश्वरात रात्रंदिवस बसून पोथी वाचणारा पुजारी. कोण? सिद्धेश्वर पुजारी? सुबरी बोलली. होय, मीच तो. आणि तो हसला. तुम्ही सोनचाफ्यावर का नवल वाटलं? तुमचं दोघांचं होडीत बसल्यापासूनचं सारं ऐकलं झाडीत बसून मी. त्यावेळी मदिरा पीत होतो मी. सिद्धेश्वर? होय, मंदिराचा पुजारी. गावात थोरा मोठ्यांच्या सत्यनारायणाच्या पूजा घालणारा पुजारी मी. मंदिरात मदिरा कसा पिणार म्हणून झाडीत पित होतो. तो तुमची दोघांची वेगळी दुनिया पाहिली मी. तुमचा सारा संवाद मी ऐकला. आज रात्री चांदण्यात ह्या सोनचाफ्याखाली रंगमहाल उभा राहणार म्हणून ह्या सोनचाफ्यावर कधीच येऊन बसलो. आणि तो वेगळ्याच आकारात हसला. नावाड्याच्या पोरा, तू आणि हा सोनचाफा फार भाग्यवान रे. तुम्हा दोघांना सुबरीचा तरुण देह मिठीत घ्यायला मिळाला. मी मात्र अभागी.
सिद्धेश्वर, सुब्रे, वतनदाराची पोर तू. गेल्या श्रावणात कपर्दिकेश्वराच्या मंदिरात तू आणि तुझा वतनदार बाप आला होतात अभिषेक घालायला. त्यावेळी गाभाऱ्या समईच्या प्रकाशात तुला मी पाहिलं आणि तेव्हापासून मी वेडा झालो ग. तुझा मोह झाला, पण तू कशी मला मिळणार होतीस? तू तर वतनदाराची पोर, मी सदा कपर्दिकेश्वराचा पूजा करणारा एक मामूली पुजारी. तू माझ्या मिठीत कशी येणार होतीस? सिद्धेश्वर, ती केवढ्यांदा ओरडली. सुब्रे, त्या श्रावणापासून मला कधीच सुखानं झोप मिळाली नाही, म्हणून तुम्ही काय बी बोलू नका. आता मी तुम्हा दोघांना सुखासुखी सोडणार नाही. म्हणजे? सुब्रे, मला शरीर सुख हवंय, तेही तुझं. किती दिवस आता थांबू मी? थोबाड बंद कर तुझं. सुब्रीत वतनदारी संचारली. आणि काय रे नावाड्या, त्याला तू काही बोलू नकस, यात सारी मीच दोषी. मग माझ्यासाठी दोष स्वीकार. नावाड्यापेक्षा मी जातीनं तरी मी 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 ब्राह्मण जातीचा. जात घाल तुझी खात, नावाडी माझ्या वयाचा. खोळेपोरी, संभोगशास्त्रात वयाला काही महत्त्व नाही. एकदा कामभूल पडली की सारे विसरले जाते. फक्त विषमलिंगे हवीत बस. आता काय तुझ्या मनात? सुब्री स्पष्ट बोलली. मी पहिलंच सांगितलंय, मला फक्त एकदा तू पाहिजेस. 40 वर्ष ब्रह्मचर्यात काढली, पण तुझी श्रावणापासून भूल पडली. तू तू एकदाच मला रंगवलंस तरी सारा जन्म धन्य समजेन मी. मग हवे तर तुझे लग्न होईपर्यंत तू नावाडेशी येथे सोनचाफ्याच्या साक्षीनं रात्री जागवत जा. मी हे कुणालाच सांगणार नाही. आणि आणि जर मी तुला आत्ता तसंच वाटेला लावलं तर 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 मी कपर्दिकेश्वराच्या मंदिराच्या कळसावर चढून आता लगेच बोंब ठोकणार. कसली बोंब? सुब्री कापली. धावा धावा, सुब्रीनं नावाड्याला सोनचाफ्याखाली मिठीत घेतलंय. आणि सुब्रीच्या डोळ्यांसमोर काजवे चमकले. नावाडी तर पार काळवंडून गेलेला. त्याच्या मुरदाड वागण्यानंच त्याची बायको पळालेली. त्याला त्या पुजाऱ्याला दोन ठोसे लगावताही येईनात. सुब्रीला वाटलं नावाड्यानं पुजाऱ्याला उचलावं आणि मांडवीच्या पाण्यात बुडवून मारावं. तर नावाडी थंड उभा. सर्व गावाला नावाड्याबद्दल कळलं तर साऱ्या आयुष्यावर निखारे. आपला वतनदार बाप हे प्रकरण ऐकून आपला जिवंत देह पोत्यात भरील आणि नावाड्या गुप्त विहिरीत झोकून देईल. नावाड्याच्या शरीरातून तर बंदुकीच्या गोळ्या आरपार होतील.
अगं आई ग! सुब्री चमकली. नावाड्या, नावाड्या, काय करू रे? तूच मला मोहात पाडलंस. मी नको नको म्हणताना तू ओढलंस. सुब्री आगतिक झाली. तिने सिद्धेश्वर पुजाऱ्याकडे पाहिलं. 40 वर्षांचं कडकडीत ब्रह्मचर्य पाळलेला पुजारी तो. तिच्या वतनदार बापाच्या वयाचा पुरुष तो. ती शहारली. याच्याबरोबर देहभोग? हा आपला नाजूक देह जाग्यावर तरी ठेवील का? सुब्रीच्या घशात हुंदका दाटला. पुजाऱ्या, अजून मी नावाड्याशी तसं काहीच केलं नाही. मिठी मारली खरी, पण अजून पावित्र्यात आहे मी. कलंकित झाले नाही. तू नावाड्याबरोबर कलंकित झालेली असं नाही तर नस. मला फक्त तुझी एकदाच तुझ्याशी गाठ हवी. तू मला नाकारलंस, तू मला नाकारलंस तर आता मंदिराच्या कळसावर जाऊन बोंब ठोकतो. सोन चाफ्यावर बसून हीच संधी कशी साधायची म्हणून गप्प होतो. आता सारं जमलं. सुब्री पुजाऱ्याचे पाय पकडण्यासाठी खाली वाकली, पण तो कोणत्याही बंधनात अडकण्यास तयार नव्हता. सुब्रीला जशी नावाड्याशी भूल पडली होती तशी त्यालाही सुब्रीची भूल पडली होती. सुब्रे, मादी जशी कामपीडित होते, अस्वस्थ होते, तसा नरही कामपीडित होतो. मग दोघेही सुखाशिवाय शांत होत नाहीत. सकाळी हेच अनुभवी गुराखी बोलला होता आणि आपण पेटून उठलो होतो. त्याचं प्रायश्चित्त काय तर आयुष्याचा होम. नको त्या पुरुषाच्या हाती देह सोपवायचा, कसं शक्य आहे? पण ही नाही तर. तिच्या डोळ्यांसमोर गुप्त विहिरीचा तळ उभा राहिला. सिद्धेश्वर, बोल. नावाड्याच्या आणि माझ्या संबंधाची गोष्ट कुणालाच कळता कामा नाही. पण मग माझी कामेच्छा? नावाड्या. नावाड्यानं फक्त मान वर केली, परत मान खाली घातली. तू तू इथेच थांब सोनचाफ्याखाली. लगीन होईपर्यंत तू इथेच मला सोनचाफ्याखाली भेटायचं, न चुकता. मी जरा पुजाऱ्याबरोबर कपर्दिकेश्वर मंदिराजवळून चालत येते, तोपर्यंत थांब. आणि ती सिद्धेश्वर पुजाऱ्याबरोबर जड शरीरानं चालत होती. आत शरीरात नव्हती देहभोगाची इच्छा ना उर्मी. वधस्तंभाकडे चालल्यागत पाय फरफटवत ती सिद्धेश्वर पुजाऱ्याजवळ चालत होती. सिद्धेश्वर रंगात येऊन तिच्या देहाशी मस्ती करीत चालत होता आणि नावाडी डोळे फाड फाडून त्यांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहून मनात विचार करीत होता.
मंदिराच्या बाजूच्या शेतात जेव्हा सुबरी सिद्धेश्वर पुजाऱ्याबरोबर आली तेव्हा त्यानं आपल्या देहातील 40 वर्षांची पाळलेली ब्रह्मचर्याची धृतराष्ट्री आंधळी शक्ती वापरली. सुबरीच्या देहाची हाडं कडाकडा मोडली. किती मोठा सिद्धेश्वराचा तो आवेग! सुबरी कितीतरी मोठ्यानं कणली. बेभान झालेल्या पुरुषाला ते ऐकूही आलं नाही आणि सुबरीचा देह चांदण्यात उघडा झाला. थोडा वेळ चंद्रही ढगा आड गेला. काळोखाची छाया पसरली. सोडा, सोडा! ती कितीतरी वेळा बरळली, पण पुजारी तिचा नाजूक देह सोडत नव्हता. परत परत तो तिला मिठीत अडकवीत होता. शेवटी तिला तो पाशवी बलात्कार सहनच होईना. जीवाच्या आकांतानं तिनं देहावरचं ते धूळ लोटलं. आपला विवस्त्र देह सावरत ती उठली तसा सिद्धेश्वर बोलला, सुब्रे थांब, थांब ना, अजून फक्त एकदा. सुब्रीला त्वेष चढला. तिनं फाडकन त्याच्या मुस्कुडात मारली. बोलली, तुझ्या शब्दाप्रमाणे वागले, आता गप्प बसायचं. मग सुब्री थांबलीच नाही. लुगडं शरीराभोवती कसंबसं लपेटी ती सोनचाफ्याकडं पळत आली तर तिथे नावाडी नव्हता. त्याचवेळी कपर्दिकेश्वराच्या मंदिराच्या कळसावरून सिद्धेश्वर पुजारीची बोंब उठत होती. धावा, धावा, सुब्रीनं नावाड्याला सोनचाफ्याखाली मिठीत घेतलंय. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.